लोकसभा निवडणुकीची तयारी प्रत्येक उमेदवारांकडून सुरू आहे, पण पक्षादेश नसल्याने प्रत्येकजण अधिकृत बोलण्याचे टाळत आहे. अहमदनगर लोकसभेत सुद्धा असंच काही अलबेल आहे. तसं पाहिलं तर अहमदनगर जिल्हा दोन लोकसभा मतदारसंघात विभागलाय. एक म्हणजे नगर उत्तर लोकसभा आणि दुसरा नगर दक्षिण लोकसभा. तर आपण आज अहमदनगर दक्षिण लोकसभेबद्दल विश्लेषण पाहणार आहोत. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. या लोकसभा मतदारसंघात एकोणीसशे बावन्न पासून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्यंत काँग्रेसचे वर्चस्व होतं. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव मध्ये शिवसेना आणि एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार या काळात या मतदारसंघात दिलीप गांधी यांच्या रूपाने भाजपची सत्ता आली. पण त्यानंतर पुढच्या लोकसभेला म्हणजेच दोन हजार चार ते दोन हजार नऊ या काळात स्वर्गवासी तुकाराम गडाख यांच्या रूपाने राष्ट्रवादीची सत्ता आली. त्यानंतर पुन्हा दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस या काळात स्वर्गवासी दिलीप गांधी यांना मतदारांनी आपला कौल दिला. पुढे सुद्धा दोन हजार एकोणीसला सत्ता भाजपकडेच राहिली, पण भाजपचा चेहरा बदलला. ते म्हणजे काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले विखे कुटुंबीय. याच विखे कुटुंबातील तरुण चेहरा म्हणजे डॉक्टर सुजय विखे. काँग्रेसमधून भाजपमध्ये आल्यानंतर डॉक्टर सुजय विखे यांनी या लोकसभा मतदारसंघात भाजपला मजबूत स्थान मिळवून दिलं. यापूर्वी देखील या लोकसभा मतदारसंघात भाजपला स्वर्गीय दिलीप गांधी यांच्या माध्यमातून खासदार लाभले. मात्र सुजय विखे यांनी केवळ लोकसभा मतदारसंघच नाही तर दिल्लीत देखील भाजपचे वजन निर्माण केले. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सुजय विखे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांचा दोन लाख एक्क्याऐंशी हजार मताने पराभव केला. या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात विधानसभा सदस्याचे बलाबल पाहिले तर राष्ट्रवादीकडे चार, भाजपकडे दोन असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यात आश्चर्य म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे चार आमदार असून सुद्धा लोकसभेला खासदार भाजपचाच होतो, हे मात्र विशेष आहे. पण आता या राष्ट्रवादीत सुद्धा फूट पडल्याने या मतदारसंघात राष्ट्रवादीची ताकद विभागली आहे. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडे दोन आमदार व राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडे दोन आमदार. त्यातच अद्याप राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांनी आपला उमेदवार जाहीर केला नाही किंवा कोणत्याही इच्छुक उमेदवाराकडून तयारी सुरू झालेली नाही. पण नावांच्या चर्चा मात्र बऱ्याच झाल्या. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील बहुतांश तालुके हे अवर्षणग्रस्त तालुके म्हणून ओळखले जातात. त्यामुळे या भागात शेती सिंचनाचा मुद्दा, युवकांना रोजगार, शेतमालाला भाव व रस्ते असे अनेक मुद्दे प्रत्येक निवडणुकांमध्ये महत्त्वाचा विषय ठरतात.
सोबतच एम I D सीच्या माध्यमातून या भागात रोजगार निर्मितीचा मुद्दा चर्चेला जातो. त्यासोबत गेल्या निवडणुकीत अहमदनगर जिल्ह्याच्या लगत असलेल्या पुणे, छत्रपती संभाजीनगर, बीड या जिल्ह्याला जोडणाऱ्या महामार्गाचा प्रश्न महत्त्वाचा ठरला होता. मात्र जवळपास सर्वच महत्त्वाच्या महामार्गाची कामे आता पूर्णत्वाकडे गेली आहेत. त्यामुळे हा प्रचाराचा मुद्दा मागे पडला. अशा अनेक प्रकारच्या मुद्द्यावर लोकसभेसाठी उमेदवारांकडून निवडणूक लढवली जाते. पण सध्या नगर दक्षिणला खासदार असलेले सुजय विखे यांची सुद्धा विकास कामे पाहता त्यांच्या विरोधात उमेदवार कोण असेल हे सुद्धा पाहणे तितकेच महत्त्वाचे आहे. विखेंविरोधात कोण अशा अनेक उमेदवारांच्या नावाची चर्चा आतापर्यंत झाली. त्यामध्ये राष्ट्रवादीचे कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांच्या नावाची कधी चर्चा होते तर कधी खासदार सुप्रिया सुळे यांच्या नावाची असते. मात्र रोहित पवारांनी काही दिवसापूर्वीच या चर्चांना पूर्ण विराम दिला. त्यानंतर चर्चेला आले ते माहितीत असलेले राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार निलेश लंके. निलेश लंके यांच्या नावाची बरेच दिवसांपासून चर्चा सुरू होती. मात्र राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर निलेश लंके हे अजित पवार गटामध्ये सहभागी होत महायुतीमध्ये सत्तेत आले. तर दुसरीकडे निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके यांच्याकडून वारंवार आपण लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचे वक्तव्य केले जात होते. यावर आमदार निलेश लंके म्हणतात, एका घरात दोन मतप्रवाह असू शकतात असं म्हणून एक प्रकारे राणीताई लंके यांच्या वक्तव्याचे समर्थन देखील त्यांनी केले. निलेश लंके, शंकरराव गडाख, राणीताई लंके, रोहित पवार, सुप्रिया सुळे, प्राजक्त तनपुरे यांच्या नावाची आतापर्यंत विखेंविरोधात उमेदवार म्हणून चर्चा झाली. मात्र त्यानंतर विखेंविरोधात लोकसभेसाठी शड्डू ठोकला तो म्हणजे श्रीगोंदा तालुक्यातील समाजकार्यात वाहून घेतलेले नेते घनश्याम शेलार यांनी. घनश्याम शेलार हे श्रीगोंदा तालुक्यातील वडाळी या गावचे सुपुत्र असून त्यांनी एकोणीसशे शहाण्णव साली ग्रामीण विकास संघटनेच्या माध्यमातून समाजकारणासह राजकारणाला सुरुवात केली. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्षपद सांभाळत जिल्हाभर फिरून भारतीय जनता पार्टी वाढवली. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली भाजपच्या सर्वेनुसार लोकसभेसाठी त्यांचे नाव आघाडीवर होते. त्यावेळीही त्यांनी कंबर कसून दक्षिण लोकसभेतील दीड हजार गावात जात विकास कामांचा धडाका सुरू केला. त्यामुळे आजही त्यांना दक्षिण लोकसभा मतदारसंघात सर्वसामान्य जनता नावानिशी ओळखते. या लोकसभा मतदारसंघात जास्त संपर्क असणारे एकमेव व्यक्ती म्हणून आजही शेलार यांच्याकडे पाहिले जाते. शेलार यांना एकोणीसशे नव्याण्णव मध्ये लोकसभेची उमेदवारी भाजपकडून जाहीर झाली होती. मात्र काही विघ्न संतोषी लोकांमुळे ती उमेदवारी नाकारण्यात आली, अशी प्रतिक्रिया यापूर्वीही घनश्याम शेलार यांनी माध्यमांना दिली होती. त्यानंतर लोकसभेला आपल्याला तिकीट मिळाले नाही हा आपल्यावर झालेला सर्वात मोठा अन्याय म्हणून घनश्याम शेलार यांनी भाजपला रामराम ठोकत राष्ट्रवादीत प्रवेश केला. तेथेही त्यांनी जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी चोख पार पाडली आणि त्यावेळी भाजपने शेलार यांना डावलल्याने दीड दशकाचा वचपा शेलार काढतील का हेही पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
शेलार या सर्व गोष्टींचा विचार करता महाविकास आघाडीत विखेंविरोधात उमेदवार देण्यास अजून तरी शिक्कामोर्तब होत नाही. त्यातच घनश्याम शेलार यांनी मी ही लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचा खळबळजनक दावा केला आहे. या संदर्भात नगरी पंचने शेलार यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले की शंभर टक्के विधानसभा लढवणारच, परंतु विखेंच्या पराभवासाठी सक्षम उमेदवार नसेल तर ही लोकसभा निवडणूक मी लढवणार. त्यानंतर नगरी पंचने कोणत्या पक्षाकडून विचारले असता त्या प्रश्नाचे उत्तर देण्यास त्यांनी टाळले. याचबरोबर कुकडीच्या पाण्यासाठी घनश्याम शेलार यांचे मोठे योगदान आहे. त्या माध्यमातून त्यांनी श्रीगोंदा, पारनेर व कर्जत जामखेड मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेत आपल्या विचाराची वेगळीच भूमिका उमटवली आहे. कुकडीच्या पाणी प्रश्नावर शेलार यांच्यासारखे भरीव काम कुठल्याच खासदार किंवा आमदाराचे नसल्याचे व सत्तेत पद नसतानाही चोख कामे केल्याची चर्चा नगर दक्षिणेत केली जात आहे. हंगा जलसेतू, पाटपाणी परिषद, आंदोलने, महिलांसाठी भाऊबीज, उपोषणे या कामांच्या माध्यमातून शेलार हे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचले आहेत. त्यामुळे वेळोवेळी अन्याय झालेल्या शेलार यांच्या नावाची लोकसभेसाठी चर्चा होत आहे. या सगळ्याचा विचार केला असता सध्या तरी विखेंना तोडीस तोड उमेदवार म्हणून घनश्याम शेलार असल्याचे दिसत आहे. त्यांनी लोकसभेच्या निमित्ताने जनसंपर्क सुद्धा वाढवला आहे. या संभाव्य लढतीच्या हालचालीकडे नगरीपंच लक्ष असेलच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व विखेंविरोधात कोण उमेदवार असू शकतो हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करून लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद.